महसूल मंत्री तथा नागपूरचे पालकमंत्री Chandrashekhar Bawankule यांनी आज Nagpur जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानीची पाहणी केली. कळमेश्वर तालुक्यातील दाढेरा गावातील संत्रा उत्पादक शेतकरी तसेच इतर पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी महसूल मंत्र्याकडे केली. शेतकऱ्यांना आश्वासन देत बावनकुळे यांनी सांगितले की नुकसान भरपाई मिळवून दिली जाईल आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आवश्यक ती सर्व तीव्र कारवाई केली जाईल. maharashtra TV 24 करिता ब्युरो रिपोर्ट, Nagpur.
संपूर्ण शहराचं नव्या पद्धतीनं या ठिकाणी जलनिस्सारण आणि मलनिस्सारण योजनांचं पुनर्विलोकन आवश्यक आहे. प्रत्येक शहरामध्ये 200 मिलीमीटर पाऊस पडला, एक तास पाऊस पडला तरी शहर पाण्याखाली येतं. त्यामुळं या राज्याला पुढच्या काळामध्ये विकसित राज्य करण्याकरता जलनिस्सारण, मलनिस्सारण हा शहराकरता आणि ग्रामीण भागाकरता, शेतकऱ्याकरता आणि ग्रामीण भागातलं पाण्याचं, जसं आता काटोल नरखेडमध्ये 800 फूट पाणी खाली आहे, अमरावतीमध्ये 800 फूट पाणी गेलं आहे. या सर्व नाल्यांचं जर ग्रीड आपण केले तर बरोबर वॉटर मॅनेजमेंट होईल, असाही विचार पुढच्या काळात करावा लागणार.
सर, अतिवृष्टि हुई है, आप पहुंचे हैं.
मुख्यमंत्र्यांनी एक म्हटलं होतं की कर्जमाफीबाबत आम्ही एक समिती नेमलेली आहे. आता या संकटात कर्जमाफीची मागणी शेतकऱ्यांकडनं होती आहे, काय पावलं उचलली जात आहे?
हिवाळी अधिवेशनापर्यंत
नाही, ही समिती जी नेमली आहे ही समिती एवढंच बघताय की ज्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने कर्जमाफी झाली पाहिजे, ज्यांना गरज आहे कर्जमाफीची, त्या सर्वच शेतकऱ्यांना कर्जमाफी केली गेली पाहिजे. परंतु काही शेतकऱ्याच्या शेतामध्ये मोठे मोठे फार्म हाऊस आहे, कधी त्यांनी शेती आपली अकृषक वापरलेली आहे, अकृषक शेतीवरही, रहिवासी शेतीवरही लोकांचं कर्ज आहे. मग रहिवासी शेतीवर कर्ज माफ करण्याऐवजी जो खरा शेतकरी त्याचं कर्ज माफ झालं पाहिजे, त्याकरता सर्वेक्षण केलं पाहिजे. खरा शेतकरी हा कर्जमाफीतून सुटू नये आणि ज्याची क्षमता खूप जास्त आहे, ज्यांनी फार्म हाऊस बांधले आहे, ज्यांनी लेआउट पाडले आहे, काही जमिनीवर तर लेआउट पडले आहे, ते अकृषक दाखवली आहे, शेती दाखवली आहे, लेआउट पडले आहे मोठे मोठे, तेही शेतीच्या जागेत आले आहे. मग अशाही शेतकऱ्याची कर्जमाफी होऊन जातं. तर मला असं वाटतं की निश्चित जो आकडा आहे तो ठरवण्याकरता ही समिती आहे आणि ती समिती पूर्ण रिपोर्ट देणार आहे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल आणि मगच कर्जमाफीचा निर्णय आपलं सरकार करणार आहे.
तुम्ही या ठिकाणी जे पाहायला आले, किती भयावह वास्तव वाटतं? संत्रा गळलेला आहे.
नाही, संपूर्ण राज्याचं भयावह परिस्थितीमध्ये आहे. मराठवाडा उद्ध्वस्त झाला, पश्चिम महाराष्ट्र उद्ध्वस्त झाला, उत्तर महाराष्ट्रात तुम्ही बघितलं कालपासून नाशिक, नंदुरबार, धुळे, तिकडे कोकणामध्ये वाईट परिस्थिती आहे, विदर्भात वाईट परिस्थिती आहे. एकूणच maharashtra हा अत्यंत अडचणीमध्ये आला आहे. महाराष्ट्राचा शेतकरी अडचणीमध्ये आला आहे. 50 वर्षात झालं नाही एवढं नुकसान या महाराष्ट्रात झालं आहे. त्यामुळं हे नुकसान कसं भरून काढायचं? 4 प्रोजेक्ट बाजूला गेले चालतील, 4 प्रोजेक्ट नाही झाले चालतील, पण शेतकऱ्याच्या पाठीशी मात्र सरकार राहील एवढं मला आपल्याला आश्वस्त करायचं आहे.